नमस्कार मित्रांनो, आपल्या कानावर नेहमी पॉवरफुल किंवा दबंग राजकीय व्यक्तीचे नाव, मग ते भारतातले असो किंवा जगातले, प्रत्येकाने त्यांच्याबद्दल कधी ना कधी काही ना काही ऐकलेले असते. पण कधी विचार केलाय का संगमनेरमधील टॉप पॉवरफुल राजकीय महिला कोण असतील? दोन तीन नाव पटक्यात आपल्या डोक्यातही आले असतील, परंतु आज आपण बघणार आहोत संगमनेरमधील सर्वात पॉवरफुल राजकीय महिला, ज्या आपल्या एका इशाऱ्याने कोणतेही राजकीय वारे फिरू शकतात. तसे बघायला गेले तर राजकारणात महिला म्हणजे फक्त नामधारी असतात असा गोड गैरसमज आतापर्यंत होता, परंतु आता तशी परिस्थिती राहिलेली नाही. निदान संगमनेरच्या या महिलांनी तरी तसे दाखवून दिले आहेत की आम्ही नामधारी व्यक्तिमत्व नसून स्वकर्तृत्वाने कोणतेही वारी शमवण्याची क्षमता राखून आहोत. चला तर मग आज आपण जाणून घेऊया संगमनेरच्या या सर्वात पॉवरफुल राजकीय महिलांबद्दल. मित्रांनो, व्हिडिओ खूप इंटरेस्टिंग होणार आहे, तर व्हिडिओ एंडपर्यंत नक्की बघा व आपल्या Sangamner Special युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. मित्रांनो, संगमनेरमधील सर्वात पॉवरफुल महिलांच्या लिस्टमध्ये नंबर 1 वर येतात त्या उत्कर्षाताई रुपवते. मित्रांनो, यांच्याबाबत सांगावे तितके कमीच आहे. लोकसभेची उमेदवारी न मिळाल्याने काँग्रेस सोडून वंचितमध्ये गेलेल्या उत्कर्षाताई यांनी एकही आमदार साथीला नसताना तब्बल 1 लाखाच्या जवळजवळ मताधिक्य घेतले. परंतु बऱ्याच आमदारांनी या मताच्या आकडेवारीला हलक्यात घेतले. त्याची प्रचिती विधानसभा निवडणुकीत बऱ्याच जणांना आली. संगमनेरमधील त्यांनी लोकसभेला घेतलेल्या मतांची किंमत काँग्रेस पक्षाला विधानसभेत समजली. उत्कर्षाताई या सध्या वंचित बहुजन आघाडीच्या राज्य प्रवक्त्या असून आंबेडकर हे नाव फक्त एका समाजापुरते नसून सर्वांकरता आहे, हे त्या प्रत्येक समाजापर्यंत पोहोचवत आहे. नुकत्याच त्यांनी घेतलेल्या कोतुळ येथील पदस्पर्श सोहळा याची प्रचिती देऊन गेला की सर्व समाज घेऊनच त्या इथून पुढे बरोबर जाणार आहे. येणाऱ्या प्रत्येक निवडणुकीत उत्कर्षाताई यांची भूमिका निवडणुकीचे वारे फिरवणार हे नक्कीच. याचीच प्रचिती म्हणून विद्यमान आमदार असो वा माजी आमदार त्यांच्याबरोबर शेरशेर करताना आपल्याला दिसून येतं. मित्रांनो, संगमनेरमधील सर्वात पॉवरफुल महिलांच्या लिस्टमध्ये नंबर 2 वर येतात त्या नीलमताई खताळ. जेव्हा विद्यमान आमदार अमोल खताळ यांना विधानसभेची उमेदवारी मिळाली तेव्हा कोणालाही वाटले नव्हते की ते संगमनेरचे आमदार बनतील. जेव्हा त्यांचे विरोधक 1 लाखाच्या लीडच्या स्वप्नात गुंतले होते तेव्हा अमोलदादा यांना रोज प्रचार करता खंबीर साथ देत होत्या त्या नीलमताई. नीलमताई यांनी प्रत्येक गावागावात जाऊन लाडक्या बहिणींची भेट घेतली व त्याचे मतात रूपांतर देखील करून घेतले. एवढेच नाही तर निवडून आल्यावर सर्वात आधी त्यांनी लाडक्या बहिणीकरता होम मिनिस्टर प्रोग्राम घेऊन महिलांचे आभार देखील मानले. कोणतीही शोबाजी न करता आजही महिलांचे संघटन मजबूत करण्यात त्या व्यस्त आहेत. येणाऱ्या पुढील काळामध्ये त्यांचे हे संघटन खूप सारे राजकीय धक्के देताना दिसेल याबाबत शंका नाही. मित्रांनो, संगमनेरमधील सर्वात पॉवरफुल महिलांच्या लिस्टमध्ये नंबर 3 वर येतात त्या जयश्रीताई थोरात.
जयश्रीताई थोरात हे नाव तसे सर्वांच्या परिचयाचे. एकविरा फाउंडेशनच्या माध्यमातून त्यांनी आपले सामाजिक कामाला सुरुवात केली. पुढे जाऊन त्या युवक काँग्रेसच्या अध्यक्षा देखील बनल्या. माजी मंत्री बाळासाहेब थोरात यांच्या त्या कन्या असल्याने राजकीय धडे त्यांना लहानपणापासूनच मिळत गेले. 2024ची विधानसभेच्या प्रचाराची धुरा त्यांनी समर्थपणे सांभाळली. त्यात त्यांना अपयश आले तरी त्यांनी हार न मानता अधिक जोमाने कार्य करण्यास सुरुवात केली. पुढील येणाऱ्या प्रत्येक निवडणुकीत त्या कोण जयश्रीताई थोरात याची प्रचिती देताना नक्की दिसतील. मित्रांनो, कदाचित तुम्हाला माहित असणाऱ्या संगमनेरमधील पॉवरफुल राजकीय महिलांची नावे या व्हिडिओमध्ये आले नसतील, तर कमेंट सेक्शनमध्ये आम्हाला ती नावे नक्की सांगा. आम्ही पुढच्या व्हिडिओमध्ये ती नावे नक्की समावेश करून घेऊ. पुन्हा भेटूयात नवीन विषयासह नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.